नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सकाळी भीषण अपघात झाला. कामठी येथील हॉकी बिल्डिंगजवळ ट्रकने मोटारसायकलला जोरदार धडक दिल्याने 20 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास सागर दुर्गाप्रसाद टेंभरे वयवर्ष 22 आपल्या मावशी जागृती हुकुमचंद ठाकरे वयवर्ष 20 हिच्यासोबत बालाघाटहून नागपूरकडे मोटारसायकल क्रमांक MH 49 AD 4625 वरून येत होते. त्याचवेळी वेगाने व निष्काळजीपणे येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 46 F 0112ने त्यांना दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात जागृती ठाकरे गंभीर जखमी झाली. तिला तातडीने कामठी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सकाळी 11 वाजताच्या सुमारास तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेनंतर ट्रक चालक संजय उपासराव हावरे याने स्वतःहून ट्रकसह नवीन कामठी पोलीस ठाण्यात हजेरी लावली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनीष तिडके पुढील तपास करत आहेत. या दुर्दैवी अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून महामार्गावरील बेफाम ट्रक चालकांवर कारवाईची मागणी नागरिकांकडून होत आहे.